नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर व्हिडिओ थोडासा उशिरा आहे, कारण का खूप दिवसांनी लेक्चर या ठिकाणी अपलोड झालेलं आहे. सो काळजी करू नका, इथून रेग्युलर जे आहे ते लेक्चर त्या ठिकाणी अपलोड केले जातील. सो जे काही आपलं GMCसाठी चालू आहेत लेक्चर्स वगैरे, तर त्याचा ऑलमोस्ट एक 10वा ते 11वा भाग आज आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये एक गणित आणि बुद्धिमत्ता, त्यासोबत GKचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. सो नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि परत परत सांगतोय, सराव प्रश्नपत्रिका आहेत ज्यातून बऱ्यापैकी तयारी तुमची त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. सो जेवढं जास्त होईल, जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं सराव पेपर घ्या. त्यानंतर GKचा ठोकळा वगैरे आहे, सो कॉन्टॅक्ट करून घ्या, हा माझा क्रमांक आहे. ओके, सो आता बघा पहिला प्रश्न काय दिला आहे की प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला ओळखायची आहे. सिंपल पद्धतीनं लक्षात ठेवा, कधीही जी तुम्हाला संख्या दिली जाते त्याचा क्रमांक जो आहे किंवा जो काही सहसंबंध आहे तो एका रकान्याला धरून लावायचा, किंवा हे अशा पद्धतीनं तर बघायचं, अशा पद्धतीनं तर बघायचं. ओके, लक्षात ठेवा. आता बघा याच्यामध्ये बघितलं 5 3 6 याचा आणि याचा काहीही संबंध आपल्याला दिसत नाही आहे. ओके, तर आता हे उभे रकाने पाहूयात. 5 आणि 51 आणि 8 या तिघांची जर बेरीज केली तर आपल्याला जे आहे ते जवळपास किती भेटतं, 64 भेटतं. ओके, 64 हा कशाचा वर्ग आहे, 8चा वर्ग आहे. ॲज एक्सपेक्टेड त्याच पद्धतीने लावा. या तिघांची बेरीज जर केला तर तुम्हाला 49 भेटतं का? हो, म्हणजेच 7चा वर्ग झाला. म्हणजेच या तिघांची अशी कुठली बेरीज असायला पाहिजे की याचा वर्ग त्या ठिकाणी ती असली पाहिजे. आता इथं ऑप्शनमध्ये 4 दिले, 4 इथं या ठिकाणी ठेवून बघा, 4 आणि 6 10, 10 आणि 6 किती 16 होतात. ओके, सो 4चा वर्ग 16 या ठिकाणी आहे, त्यामुळं हे आपलं उत्तर झालं. ओके, जेवढं जास्त होईल तेवढं व्यवस्थितरित्या पाहून घ्या. परत परत सांगतोय, असं काही तुम्हाला हार्ड लेवलचे प्रश्न विचारले जाणार नाहीयेत. जेवढा जास्त तुम्ही सराव करता तेवढा तुमचा स्कोर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाढेल. ओके, सो विनंती आहे. आणि एक PYQ सुद्धा आहे ज्यातून तुम्हाला कल्पना येऊन जाईल की सध्याचं नेमकं पॅटर्न कशा पद्धतीचं आहे, त्यामध्ये मी बसतोय का, त्या पद्धतीचे प्रश्न मला जमतात का, हे सर्वात अगोदर सोडून घ्या. ओके, त्यानंतर अर्थशास्त्र नावाचा ग्रंथ कोणी लिहिला, तर हा जो ग्रंथ आहे तो स्पेशली करून चाणक्य यांनी लिहिलेला आहे. आता हे जे आहे ते वेगवेगळे, जसं की चाणक्य यांनाच कौटिल्य किंवा विष्णुगुप्त या नावानं सुद्धा ओळखलं जातं. लक्षात ठेवा, कौटिल्य त्यानंतर विष्णुगुप्त, हे त्यांचीच नावं आहेत बरं, विष्णुगुप्त. ओके, ही सगळी त्यांची नावं आहेत, हे नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर बिंदुसार नावाचा राजा होऊन गेलेला आहे, त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती वगैरे काढून घ्या. त्यानंतर प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जारवे नावाचं जे ठिकाण आहे ते कोणत्या तालुक्यात आहे असं आपल्याला विचारलंय. तर संगमनेर या तालुक्यात असलेलं हे ठिकाण आहे. आता हे स्पेशली करून जे अहिल्यानगर किंवा जे जुनं नाव अहमदनगर या जिल्ह्यामध्ये एक संगमनेर नावाचा तालुका आहे, त्याच्यामध्ये हे जारवे नावाचं ठिकाण त्या ठिकाणी मिळालेलं आहे, ज्याच्या उत्खननामध्ये म्हणा तर ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीचे जे आहेत ते अवशेष त्या ठिकाणी त्यांना मिळालेले आहेत. ओके, ताम्रपाषाण युगीन. ओके, हे सगळं नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचं आहे. त्यानंतर परत पुढं बघितलं की महाबलीपुरम ची स्थापना वगैरे कोणी केली, तर महाबलीपुरम किंवा मामलापुरम त्याला म्हणतात, लक्षात ठेवा. याचं नाव दुसरं मामलापुरम हे सुद्धा आहे. ओके, हां, मामलापुरम हे नाव आहे. तर या ज्या शहराची स्थापना आहे ती कोणी केली, तर पल्लव या वंशाच्या राजघराण्यांनी केलेली आहे. आता नेमकं सांगायला गेलं तर या घराण्यातलं जे काही राजा नरसिंहवर्मन होते ना, याच घराण्यातले राजा नरसिंहवर्मन. ओके, नरसिंहवर्मन, तर यांनी जे आहे ती खूप सारी मंदिरे जी आहेत ती बांधलेली आहेत, स्मारके बांधलेली आहेत, हे थोडं लक्षात ठेवा. बाकी हे चालुक्य, त्यानंतर पांड्य, चोल घराणे या सगळ्या घराण्यांची थोडीफार माहिती त्या ठिकाणी काढून घ्या. त्यानंतर खानदेशाची कवयित्री म्हणून कोणाला ओळखलं जातं, तर हे जे आहे ते बहिणाबाई चौधरी यांना या ठिकाणी म्हटलं जातं. स्पेशली करून या मराठी भाषेतल्या सुप्रसिद्ध कवयित्री त्या ठिकाणी होत्या आणि यांचं स्पेशली जे लिखाण आहे ते खानदेशी भाषेमध्ये आहे. ओके, त्यानंतर परत पुढं काय दिलं की 1960 रुपयांना घेऊन एक घड्याळ 1960 रुपयांना घेऊन किती 1862 रुपयांना विकलं, तर त्याचमध्ये किती टक्के नुकसान विक्रेत्याला झालं किंवा जो काही प्रथम खरेदीदार आहे त्यानं घेतलेलं त्यानं विकलं 1862मध्ये. सिंपल काय करायचं, आपल्याला या ठिकाणी तोटा काढायचा आहे. तर तोटाचं नेमकं सूत्र काय आहे किंवा तोट्याची टक्केवारी आपल्याला विचारले. ओके, तर सिंपल हे 1960मधून 1862 जर मायनस केलात तुम्हाला ऑलमोस्ट जे आहे ते 98 रुपयाचा तोटा त्या ठिकाणी होतो. ओके, हे काय करा, याला 98 भागिले, लक्षात ठेवा जी काही खरेदी किंमत आहे 1960 गुणिले 100 करा, म्हणजे तुम्हाला तोटा जो आहे तो त्या ठिकाणी निघून येतो. हा शून्य हा शून्य कटवा. बाकी राहिला प्रश्न, हे भाग वगैरे दिलात तर तुम्हाला किती 5% उत्तर भेटतं. एक वेळा करा, नो प्रॉब्लेम, हे तुमचं योग्य उत्तर त्या ठिकाणी असेल. ओके, हे थोडं लक्षात ठेवा. बाकी काय दिलं की खालीलपैकी कोणी देवदासी प्रथेविरुद्ध परिषदेचं आयोजन केलंय, तर महर्षी विठ्ठल शिंदे हे जे होते तर यांनी देवदासी नावाची जी काही प्रथा होती तर या प्रथेविरुद्ध आवाज त्यांनी उठवलाय आणि परिषद वगैरे आयोजन केलंय. त्यानंतर परत त्यांनी काय केलं की depress class mission, okay, depress class मिशनची स्थापनासुद्धा त्यांनी केलेली आहे. हे असे काही महत्त्वाचे की पॉईंट आहेत, ते नोट डाऊन करून घ्या. बाकी महात्मा ज्योतिबा फुले, त्यानंतर पंडित ईश्वरचंद विद्यासागर यांनी जे आहे ते विद्वेषी विवाह वगैरे केलेला होता, सर्वात पहिले होते ते आपल्या भारतातले, लक्षात ठेवा. त्यानंतर गोपाळ गणेश आगरकर सगळ्यांना माहिती असेल की ते केसरी व अगोदर ते काय ऑलमोस्ट संपादक वगैरे होते. ओके, हे काही महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत. त्यानंतर महात्मा फुले यांनी खूप सारी ग्रंथ वगैरे लिहिली, सत्यशोधक समाजाची स्थापना केली, हे सगळं पाठांतर करून घ्या. त्यानंतर सोडियम हायड्रॉक्साईड डॅश नावानं ओळखलं जातं, तर स्पेशली करून काय ते एक सोडियम हायड्रॉक्साईड ज्याला आपण काय म्हणतो की कॉस्टिक सोडा, ते आपण त्याला म्हणतो. ओके, काही डाऊट असतील तर कमेंट करून द्या. बाकी ब्लिचिंग पावडर, कॅल्शियम हायपोक्लोराईड त्याला म्हणतो आणि जे सामान्य मीठ आहे त्याला आपण सोडियम क्लोराईड म्हणतो. ओके, बाकी हे चुनखडी जे आहे हे कॅल्शियम कार्बोनेट या नावानं ओळखलं जातं. बाकी काय दिले की त्रिपिटकचा अर्थ आपल्याला ओळखायला सांगितले, तर त्रिपिटक म्हणजे काय आहेत तर तीन पेटारे. हे बौद्ध धर्मातले तीन असे पवित्र ग्रंथ आहेत, त्यांनाच त्रिपिटक म्हणतात. ओके, किंवा बौद्ध धर्माचा हा त्रिपिटक काय आहे, धर्मग्रंथ आहे जो पाली भाषेमध्ये आहे. याच्यामध्ये तीन पिटक आहेत, ज्याच्यामध्ये विनय पिटक लक्षात ठेवा, नोट डाऊन करून घ्या, विनय पिटक. ओके, त्यानंतर परत सूतपिटक, त्यासोबत आदि अभि धम्मपिटक, हे तीन पिटक आहेत किंवा हे तीन ग्रंथ आहेत. या तीन ग्रंथांचं एकत्रित स्वरूप त्रिपिटक म्हणतात. हे जे आहे ते बौद्ध धर्माचं धर्मग्रंथ आहे, पवित्र धर्मग्रंथ म्हणू शकता. ओके, हे अशा पद्धतीनं हे नोट डाऊन करून घ्या. बाकी शेवटचा प्रश्न तुम्हाला कमेंट करायला सांगितलंय, कमेंट करून द्या. दोनच ऑप्शन ठेवलेत, दोन्हीपैकी एक बरोबर आहे. जर अभ्यास झाला असेल तर कमेंट करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, परत परत सांगतोय. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा परिपूर्ण फायदा त्या ठिकाणी झाला पाहिजे. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये अशाच माहितीसोबत. धन्यवाद.